श्री क्षेत्र त्रिधारा गोड असा एकादशीचा पर्वकाळनिमित्त पवित्र असे आपल्या कुठल्याही शुभकार्याला सुपारी चालणारी त्या सुपारीचं एक वृक्षारोपण खऱ्या अर्थाने आज या पवित्र ठिकाणी होणार आहे. आमचे ऋणानुबंध राजू शेठ असतील, भास्कर शेठ असतील यांच्या माध्यमातून सुपारींची अनेक विविध प्रकारचे एक वृक्षारोपण आज यांच्या माध्यमातून होणार आहे. आणि अशीच त्यांची सेवा, एक झाडांचं एक पर्यावरण वाचवण्याचं कार्य हे दोन बांधव करत असतात. एक वारकरी संप्रदायाचे पाईक हे दोन्ही बांधव आहेत आणि त्यांचे सर्व सहकारी संपूर्ण टीम आम्हाला सहकार्य करत असते. आणि आज आपल्या ह्या पवित्र ठिकाणी, कारण पवित्र ते कुळ पावन तो देश, ते ते हरीचे दास जन्म घेते, अशा पवित्र ठिकाणी असं वृक्षारोपण करणं एक काळाची गरज आहे आणि एक तीर्थ ठिकाण खऱ्या अर्थाने आपल्याला आज एकादशीनिमित्त लाभलेलं आहे. त्या अनुषंगाने ह्यांच्या हातून अशीच पर्यावरणाची सेवा घडो, साधू संतांची सेवा घडो अशी ओंकारेश्वर महाराज चरणी प्रार्थना आणि श्री गुरुरायांच्या चरणी गोड असं भव्य दिव्य इथं गोड असं स्नानाचीही व्यवस्था आहे आणि सुंदररित्या असं एक पर्यावरण स्वच्छ असा परिसर ठेवण्याचं काम हे दोन बांधव करत असतात. असंच सहकार्य त्यांचं आपला सर्वांस लाभत असतं आणि एक खऱ्या अर्थाने एक संदेश, एक संकेत त्यांच्या माध्यमातून तो आम्हाला लाभत असतो. असं स्वच्छ परिसर ठेवणं म्हणजे जिथं स्वच्छता आहे तिथं एक लक्ष्मी नांदत असते आणि एक तुम्हाला निश्चितच ब्रह्मचैतन्य आत्मारामगिरी बाबा आणि कुळधरणची अस्मिता जगदंबा माता तुम्हाला अशीच सेवा घडण्यासाठी चांगली सद्बुद्धी देवो आणि अशी तुमच्या हातून सेवा घडो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.